यवतमाळ नगर परिषदेच्या ढिसाळ कारभारामुळे शहरातील नागरिक हैराण झाले आहे. पावसाळ्यापूर्वी करायची कामे सुद्धा अजून सुरू झालेली नाही. साफसफाई, विजेचा प्रश्न, रस्ते यासह विविध समस्या मोठ्या प्रमाणात निर्माण झाल्या असताना नगर परिषदेचे मुख्याधिकारी मात्र काहीच कारवाई करायला तयार नाही. एवढेच नव्हे तर करण्यात येणारी कामेसुद्धा टेंडर मॅनेज करून केली जात आहे. विविध शर्ती तसेच अटी लागू करून भाजपच्या पदाधिकाऱ्यांना लाभ मिळवून देणारे यवतमाळ नगर परिषदेचे मुख्याधिकारी हे भाजपाचे पदाधिकारी आहेत काय, असा प्रश्न आता काँग्रेसचे शहर अध्यक्ष चंद्रशेखर चौधरी यांनी उपस्थित केलेला आहे. ते यवतमाळ येथे एका पत्रकार परिषदेमध्ये बोलत होते.
यवतमाळ शहरामध्ये अनेक समस्या सध्या वाढलेल्या आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने मान्सूनपूर्व जी कामं करायची असतात नगरपालिकेने, त्यामध्ये नाल्यासफाई, मोठी नालेसफाई करणे, तुंबलेली चेंबर स्वच्छ करणे, ह्यूम पाईप जिथे चोकअप झालेले आहेत ते दुरुस्त करणे, अशा प्रकारची जी कामं आहेत की ज्यामुळे लोकांच्या मालमत्तांचे नुकसान होते, वेळप्रसंगी त्यांची जीवितहानीसुद्धा होऊ शकते. तर अशा कामांना प्राथमिकता देऊन पावसाळ्यापूर्वीच ही सर्व कामे आटपायला हवी असतात. आता जून महिना जवळपास अर्धा अधिक संपलेला असतानासुद्धा अद्यापपर्यंत या कामाच्या बाबतीमध्ये दखल घेण्यात आलेली नाही आणि कसल्याही प्रकारचं नियोजन केल्याचं दिसून येत नाही. हा अतिशय दुर्लक्षितपणा इथल्या मुख्याधिकाऱ्यांनी केलेला आहे. त्याचप्रमाणे घनकचरा व्यवस्थापनाच्या बाबतीमध्ये मागील वर्षाच्या तुलनेमध्ये दुप्पट रकमेचं टेंडर असताना इथली जी स्वच्छताविषयक कामे आहे ती अतिशय खराब परिस्थितीमध्ये आहे. रस्त्यावरती कचरा साचलेला आहे, सर्व्हिस गल्ल्यांमध्ये कचरा साचलेला आहे, नाल्या तुंबलेल्या आहेत, डासांचा प्रादुर्भाव वाढलेला आहे आणि नागरिकांना स्वच्छतेच्या बाबतीमध्ये जर तुलना केली मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये चौपट दुरावस्था या शहराची कचऱ्याच्या स्वरूपा बाबतीमध्ये झालेली आहे. दोनशे पंच्याऐंशी कामगारांचा कंत्राट ठेकेदाराला दिलेला असताना आणि तीनशे पासष्ट दिवस काम करायचं असतानासुद्धा रविवारी काम बंद असतं आणि जे रस्ते किंवा नाल्या स्वच्छ केल्या त्या ताबडतोब ट्रॅक्टरद्वारे तो कचरा उचलून त्याची वाहतूक करून डेपोवरती नेणं अशा प्रकारचं हे काम असतानासुद्धा तशा प्रकारचं काम होत असताना दिसत नाही. हा यवतमाळकरच्या जनतेला अतिशय त्रासदायक स्वरूपाचा असा विषय आहे. त्याचप्रमाणे जे काही रुटीन कामं असतात, ह्यूम पाईप झालं, स्ट्रीट लाईट झाले, या बाबतीमध्ये सुद्धा अतिशय दुर्लक्षितपणा या मुख्याधिकाऱ्यांनी केलेला आहे. बगीचांची सुद्धा अतिशय दुरावस्था झालेली आहे. इथले बगीचे बकाल झालेले आहेत, हिरवळ नाहीशी झालेली आहेत, मोठी मोठी झाडं वाहलेली आहेत. त्या ठिकाणी दारूच्या बाटला, सिगरेटची पाकिटं, गुटख्याच्या पन्न्या आणि विकृत चाळे अशा प्रकारची ही वाईट परिस्थिती त्या बगीचांमध्ये असल्यामुळं लहान मुले, महिला, ज्येष्ठ नागरिक यांच्यासाठी जी विरंगुळा स्थळ किंवा करमणुकीचं मनोरंजनाचं जे स्थळ आहे ते यवतमाळ शहरामध्ये कुठेही दिसून येत नाही. तेव्हा अशा या ज्या गंभीर बाबी आहेत याकडे मुख्याधिकाऱ्यांचं लक्ष वेधण्यासाठी म्हणून आज आम्ही यवतमाळ नगरपालिकेवरती झाडू मोर्चा नेला होता आणि आज या ठिकाणी पत्र पत्रकार परिषद घेऊन आपण सर्वांना या सगळ्या गोष्टी माहीत व्हाव्यात आणि मुख्याधिकाऱ्यांनी या स्वरूपामध्ये गंभीर दखल घ्यावी म्हणून आज पत्रपरिषदेमध्ये आम्ही हे विषय आपल्यापुढे विशद केलेले आहेत.
शहरातील कुणीच कंत्राटदार नियमात बसू नये याकरिता अनेक अटी व शर्ती लावून टेंडर प्रसिद्ध केली जात आहे. बगीच्याच्या कामात नुकताच हा प्रकार उघडकीस आलेला आहे. काही कामात तीस वर्षांचा अनुभव तर कधी तीन नगर परिषदेमध्ये काम केल्याचा अनुभव मागितला जात आहे. नेमकी भाजपच्या पदाधिकाऱ्यांना कामे मिळवून देण्याकरिता हा फंडा वापरण्यात येत आहे. अर्वाच्य भाषा आणि भाईगिरीला स्थान दिले जात असल्याने मुख्याधिकारी डोल्हारकर वादाच्या भोवऱ्यात सापडले असून त्यांची उच्चस्तरावर तक्रार करण्यात येणार आहे. वेळप्रसंगी न्यायालयात जाणार असल्याचे चंद्रशेखर चौधरी यांनी सांगितले आहे. Vidarbha news bureau, Yavatmal.